आगामी हुपरी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हुपरी शहरातील अंबाबाई शहर आघाडीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. नगरपालिका निवडणुकीत सत्ताधारी भाजपच्या विरोधात सर्व पक्षांच्या नेते मंडळी, कार्यकर्त्यांना एकत्र आणून अंबाबाई आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरं जाणार असल्याचं माजी नगरसेवक दौलतराव पाटील यांनी सांगितलं. आघाडीचे अध्यक्ष विलासराव शिंदे यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली. हुपरी नगरपालिका निवडणुकीत आवाडे गट प्रणित भाजपला टक्कर देण्यासाठी अंबाबाई शहर विकास आघाडीचा मजबूत पर्याय उभा करणार असल्याचं माजी नगरसेवक आणि मनसे तालुका अध्यक्ष दौलतराव पाटील यांनी सांगितलं. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं शहरातील अंबाबाई शहर विकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आघाडीचे अध्यक्ष विलासराव शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडली. येत्या नगरपालिका निवडणुकीत सर्वच पक्षांनी भाजप विरोधात एकत्रित लढल्यास विजय मिळणं अवघड नाही. त्यासाठी राष्ट्रीय काँग्रेससह शिवसेना उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटनेसह सर्व राजकीय पक्षातील नेते मंडळी आणि कार्यकर्ते यांच्याशी चर्चा करू आणि एकास एक उमेदवार देण्यासाठी अंबाबाई शहर विकास आघाडी प्रयत्न करणार असल्याचं विलासराव शिंदे यांनी सांगितलं. हुपरी नगरपालिकेच्या निवडणुकीत आवाडे गटाच्या भाजप विरोधात अंबाबाई शहर विकास आघाडी जोमानं लढणार असून कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं आवाहन आघाडीचे सचिव विठ्ठल पाटील यांनी केलं. धनंजय खाडे यांनीही मनोगत व्यक्त केलं. यावेळी आघाडीचे उपाध्यक्ष शिवाजीराव शिंदे, संजय जाधव, संग्राम वायंगडे, नंदकुमार चव्हाण, सतीश निकम, नाना निकम, विद्याधर कांबळे, अनिल धोंगडे, सुनील धोंगडे, महादेव पाटील यांच्यासह आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.